नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये आदिवासी विभागाच्या अंतर्गत 2023ला एक जाहिरात प्रकाशित झाली होती, तर ती जाहिरात रद्द करण्यात आली. आता पुन्हा नव्याने सर्व विद्यार्थ्यांना ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे जे विद्यार्थी 2023ला फॉर्म फिलअप केले होते तर त्यांनासुद्धा आता नव्याने फॉर्म फिलअप करणं गरजेचं आहे. आणि जे विद्यार्थी 2023ला फॉर्म फिलअप केले नाहीत त्या विद्यार्थ्यांनासुद्धा आता नव्याने अर्ज करायचा आहे. तर या दोन्ही विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की ज्या ज्या पदासाठी आदिवासी विभागाच्या अंतर्गत जाहिरात प्रकाशित झालेली आहे तर त्या पदासाठीची शैक्षणिक पात्रता काय आहे, म्हणजे तुम्हाला कोणकोणत्या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येत राहतील. तर मित्रांनो, दुसरी एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन आहे, ज्या विद्यार्थ्यांनी 2023ला फॉर्म फिलअप केले होते, ज्यांनी पेमेंटसुद्धा केलं होतं, तर त्या विद्यार्थ्यांना त्यांचे पैसे रिफंड मिळणार आहेत. तर ते केव्हा मिळतील, कशा प्रकारे मिळतील या संदर्भाची अजूनपर्यंत काही अपडेट नाही, पण ज्यावेळेस अपडेट येईल त्यावेळेसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपडेट देऊया, त्यामुळे आपल्यासोबत जोडून राहा. तर आदिवासी विभागाच्या अंतर्गत जे पहिले पद आहे ते वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक S14चा स्केल असेल. तर त्यासाठी शैक्षणिक पात्रता पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान द्वितीय श्रेणीतील कला, विज्ञान, वाणिज्य किंवा विधी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची शिक्षण किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची शिक्षण किंवा शारीरिक शिक्षणशास्त्राची जर तुम्ही पदवी धारण करत असाल तर तुम्हाला या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येईल. म्हणजे तुम्ही एनी ग्रॅज्युएशनचे जे विद्यार्थी आहे तर या पदासाठी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर संस्थात्मक व्यवस्थापन, शैक्षणिक प्रशासन, तपासणी आणि सवयी आणि खेळासाठी योग्यता यांचा अनुभव असेल तर त्यांना प्राधान्य दिले जाईल. पण एनी ग्रॅज्युएशनचे विद्यार्थी वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक या पदासाठी हा फॉर्म फिलअप करू शकतात. त्यानंतर दुसरं पद आहे संशोधन सहाय्यक, S14चा स्केल असेल. मान्यताप्राप्त विद्यापीठाची जे पदवी धारण करीत आहेत परंतु गणित, अर्थशास्त्र, वाणिज्य आणि सांख्यिकीशास्त्र यापैकी कोणतीही विषयातील जर पदवी धारण करत असतील तर त्यांना प्राधान्य दिले असेल. म्हणजे या पदासाठी सुद्धा तुम्ही any graduation form fill up करू शकता. पण जर तुमचं ग्रॅज्युएशनमध्ये गणित असेल, इकॉनॉमिक्स असेल, कॉमर्स असेल, सांख्यशास्त्र हा विषय जर असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाईल. म्हणजे समान गुण असतील तर त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल, अशा प्रकारचे या ठिकाणी शैक्षणिक पात्रता असेल. तिसरं पद आहे उपलेखापाल मुख्य लिपिक, S13चा स्केल असेल. मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी धारण करत आहेत परंतु पदव्युत्तर पदवी अथवा शिक्षणशास्त्रातील पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. या पदासाठी सुद्धा तुम्ही एनी ग्रॅज्युएशनचे विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. प्राधान्य शिक्षणशास्त्रातील जर पदवी असेल तर त्यांना प्राधान्य दिले जाईल. त्यानंतर आदिवासी विकास निरीक्षक वेतन आहे S13चा स्केल असेल. मान्यताप्राप्त विद्यापीठाची जी पदवी धारण करत आहेत परंतु पदव्युत्तर पदवी शिक्षणशास्त्रातील जर पदवी असेल तर त्यांना प्राधान्य दिले जाईल. म्हणजे एनी ग्रॅज्युएशन या पदासाठी सुद्धा एनी ग्रॅज्युएशन आहे. त्यानंतर पाचवं पद या ठिकाणी पहा मित्रांनो, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक वेतन श्रेणी S8चा स्केल असेल तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी धारण करत आहेत परंतु गणित, अर्थशास्त्र, वाणिज्य, सांख्यिकी या शास्त्रापैकी किंवा या विषयापैकी एखाद्या विषयामध्ये जर तुम्ही प्राधान्य असेल, म्हणजे तुम्ही जर या विषयामध्ये जर एखाद्या विषयात जर डिग्री असेल तर त्यांना प्राधान्य असेल. फॉर एक्झाम्पलमध्ये समजून घेऊया, जर तुमचं BA झालं असेल, जर BAला जर तुम्हाला इकॉनॉमिक्स असेल तर त्या ठिकाणी फायदा होणार आहे. जर तुमचं सायन्स असेल, BSc science असेल आणि जर तुमचं जर मॅथ विषय असेल तर तुम्हाला फायदा होईल. किंवा जर तुमचं BCom असेल तर तुम्हाला या ठिकाणी या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करत असताना फायदा होणार. अशा प्रकारे ज्या ज्या विद्यार्थ्यांना प्राधान्य किंवा ज्या ज्या विषयांना प्राधान्य दिलेलं आहे तर त्या विषयात जर तुमची ग्रॅज्युएशनची पदवी झाला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. सहावं पद आहे लघु टंकलेखन S8चा स्केल असेल तर यामध्ये पहा, ज्या व्यक्तीने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केली असावी किंवा शासनमान्य समतुल्य परीक्षा उत्तीर्ण केली असावी, म्हणजे तुम्ही दहावी परीक्षेची उत्तीर्ण असाल आणि लघुलेखनाचा म्हणजेच शासकीय लघुलेखाचा वेग 80 असणं गरजेचं आहे, म्हणजे तुमचे शॉर्ट हँड 80चा वेग असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं इंग्रजी टंकलेखन 40, टायपिंग 40ची टायपिंग सर्टिफिकेट आणि मराठीची 30 टायपिंग सर्टिफिकेट जर तुम्ही असाल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, अधीक्षक पुरुष 8 एसचा म्हणजे S8चा हा स्केल असेल तर यामध्ये पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी प्रशासन शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी धारण करणारा उमेदवार या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतो. म्हणजे काय, तर जर तुमचं MSW झाला असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर अधीक्षक स्त्री या पदासाठी सुद्धा तुमचं जर MSW झाला असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर गृहपाल S14चा स्केल असेल, मान्यताप्राप्त विद्यापीठाची जर तुमचं MSW असेल किंवा समाज कल्याण प्रशासनातलं जर तुमचं एखादा एज्युकेशन असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. गृहपाल पुरुष असेल आणि गृहपाल स्त्री असेल या पदासाठी सुद्धा तुम्हाला MSW असणं गरजेचं आहे, म्हणजे समाजकार्यातील एखादी पदवी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर ग्रंथपाल S8चा स्केल असेल तर ग्रंथपालसाठी या ठिकाणी पहा, ज्यांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केली आहे आणि ज्यांनी ग्रंथालय प्रशिक्षणमधील शासन मान्यता महाविद्यालयाचे अथवा संस्थेचे प्रमाणपत्र धारण केलेले आहे परंतु ग्रंथालयशास्त्र यातील पदविका धारण करणाऱ्या किंवा किमान 2 वर्षापेक्षा कमी नाही इतका ग्रंथालय कामाचा अनुभव असणाऱ्या पसंती क्रमांक देण्यात येईल. तुमच्याकडे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण गरजेचं आहे, म्हणजे LTCचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला 2 वर्षाचा प्राधान्याचा या ठिकाणी अनुभव असणं गरजेचं आहे. त्यानंतर सहाय्यक ग्रंथपाल S7चा स्केल असेल, ज्यांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र उत्तीर्ण आहेत आणि ज्यांनी मान्यताप्राप्त संस्था किंवा महाविद्यालयाचे ग्रंथालय प्रशिक्षण प्रमाणपत्र धारण केलेलं असेल, म्हणजे LTCचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी पहा, ज्यांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे तर त्यांना या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येईल. त्यानंतर या ठिकाणी पहा, कॅमेरामॅन या पदासाठी ज्यांनी उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केलेलं आहे आणि मान्यताप्राप्त संस्थेकडून तुम्ही फोटोग्राफीचा विषयाची पदविका किंवा प्रमाणपत्र जर तुम्ही धारण केलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येईल आणि प्रत्यक्ष 3 वर्षाचा तुमच्याकडे कामाचा अनुभव असेल तर त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. अशा प्रकारचे या ठिकाणी पात्रता आहे. त्यानंतर 15वा पद आहे कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी. यासाठी पहा मित्रांनो, विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेतील पदवी उत्तीर्ण असलेले किंवा याबाबत शासनाने तिच्याशी समतुल्य असल्याचे घोषित केलेले जर अन्य कोणतीही पात्रता असेल तर त्या पदासाठी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. म्हणजे कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी या पदासाठी जर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचं असेल तर तुमच्याकडे एनी ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. त्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखक या पदासाठी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षेची SSC परीक्षा उत्तीर्ण अथवा उच्च श्रेणी लघुत्तम इंग्रजीमधील तुमचं 120 लघुटंकनाची या ठिकाणी तुमच्याकडे शॉर्ट हँड असलं पाहिजे. त्यानंतर वाणिज्य प्रमाणपत्र तुमच्याकडे 120 शब्द प्रतिमिनिट मराठी लघुलेखन असलं पाहिजे, म्हणजे 120 शॉर्ट हँड तुमचं असणं गरजेचं आहे आणि 120 स्पीडचं तुम्हाला मराठी शॉर्ट हँड असणं गरजेचं आहे. त्यानंतर 1-2 म्हणजेच या ठिकाणी पहा, मराठी व इंग्रजी दोन्हीपैकी लघुलेखन 120 शब्द प्रतिमिनिट असल्यास प्राधान्य दिलं जाईल आणि तुमच्याकडं 40चं इंग्रजी टायपिंग सर्टिफिकेट, 30चं मराठी टायपिंग सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल, MSCITचं प्रमाणपत्र असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर निम्नश्रेणी लघुलेखक S14चा स्केल असेल, यासाठी तुम्ही शासनमान्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा बोर्डाची SSC परीक्षा जर उत्तीर्ण असाल, म्हणजे 10वी परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असाल आणि त्यासोबतच तुमच्याकडे शॉर्ट हँड मराठी आणि इंग्रजी हे जर प्रमाणपत्र असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यासोबतच तुम्हाला 40 इंग्रजी टायपिंग सर्टिफिकेट, त्यानंतर 30 इंग्रजी टायपिंग मराठी टायपिंग सर्टिफिकेट असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, आदिवासी विभागाच्या अंतर्गत जी परीक्षा आहे किंवा ज्या परीक्षेसाठी तुम्ही आता फॉर्म फिलअप करणार आहे त्या सर्व पदासंदर्भाची एज्युकेशन क्वालिफिकेशन होती. डिटेल्समध्ये आपण व्हिडिओ घेतलेला आहे, त्यामुळं काही प्रश्न राहिला नसेल, जरी काही प्रश्न राहिला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता नव्याने सर्व विद्यार्थ्यांना ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येणार आहेत. त्यावेळेस 2023ला तुमच्याकडे जर एखादं एज्युकेशन क्वालिफिकेशन नसेल आणि जर आता तुमच्याकडे ते असेल, तुम्ही जर पात्रता जर धारण करत असाल तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येणार आहे. सर्व विद्यार्थ्याचे पैसे, 2023च्या विद्यार्थ्याचे पैसे रिफंड येणार आहेत. ते कशा प्रकारे येतील या संदर्भाची इन्फॉर्मेशन ज्यावेळेस अपडेट येईल त्यावेळेसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट देऊया. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपले Digital JK हे प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी टेट्स असतील, नोट्स असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. धन्यवाद. Thank you.